नमस्कार मित्र हो, पुन्हा एकदा सर्वांचे चॅनलवर खूप खूप स्वागत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये notifications कसं बंद करायचं हे पाहणार आहोत. बघा, आपण ज्यावेळेस फोन यूज करत असतो किंवा अतिशय खूप महत्त्वाच्या कामात असतो किंवा इंटरनेटवर काही काम करत असतो, त्यावेळेस काय होतं की मध्ये मध्ये आपल्याला notifications येतात, त्यामुळे आपल्याला त्याचा खूप त्रास होतो. तर हे फोनवर येणारे notifications आपल्याला कसं बंद करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत. तर तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वप्रथम मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, आपण या ठिकाणी फोनच्या स्क्रीनवर आलो आहोत. बघा, आपण फोनवर कुठलंही काम करत असताना आपल्याला notifications बार बार बघा या ठिकाणी असे notifications आपल्याला शो करत असतात. तर अशा प्रकारचे हे बघा, ईमेलचा हा एक notification आला. तर अशा प्रकारचे हे जे notifications असतात हे आपण काम करत असताना, कुठल्याही प्रकारचं काम आपण करत असताना हे notifications आपल्याला बार बार त्रास देत असतात. तर हे notification आपण आता कशा प्रकारचे बंद करायचं, अगदी काही सेकंदामध्येच आपण हे notifications आपण बंद करू शकतो. चला, आपल्या फोनमध्ये बरेच ॲप्स असतात, तर प्रत्येक ॲप्सचं notification आपल्याला या ठिकाणी बंद करता येतं. तर कसं बंद करायचं बघा, आता उदाहरणार्थ या ठिकाणी मी हे व्हॉट्सअप आहे किंवा टेलिग्राम आहे किंवा फेसबुक आहे. बघा या ठिकाणी मी तुम्हाला टेलिग्राम ॲप आहे, या टेलिग्राम ॲपला काय करायचं, असं प्रेस करून ठेवायचं, दाबून ठेवायचं. बघा या ठिकाणी तीन ऑप्शन आपल्याला दिसतात किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या ॲपमध्ये वेगवेगळे ऑप्शन असतात. तर या ठिकाणी आपल्याला ॲप इन्फॉर्मेशन हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर बघा असा त्या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवर दिसते. तर बघा या ठिकाणी install storage, battery life, data uses, notifications आणि खाली आहे परमिशन आणि open by default allow notifications हे आपल्याला या ठिकाणी ऑनवर टिक झालेलं आहे. तर बघा या ठिकाणी आपण याला या ठिकाणी क्लिक करून आपण हे notification अशा प्रकारे बंद करू शकतो. मित्रांनो अतिशय सोपं आहे. त्यानंतर दुसरं ॲप घ्या. बघा या ठिकाणी व्हॉट्सअप घ्या, व्हॉट्सअपला असं प्रेस करायचं, त्यानंतर आपल्याला ॲप इन्फॉर्मेशन या ठिकाणी जायचं आणि notification शोधायचं. शोधल्यानंतर बघा या ठिकाणी पण ऑन आहे, ते मी या ठिकाणी क्लिक करून ऑफ करून घेतो. बघा आपण अशा प्रकारे कुठलंही ॲप असू आपल्या फोनमध्ये, वेगवेगळ्या कामानिमित्त आपण आपल्या फोनमध्ये अनेक ॲप हे इन्स्टॉल केलेले असतात. तर प्रत्येक ॲपचं आपण हे notification अतिशय सोप्या पद्धतीनं कुठल्याही सेटिंगमध्ये न जाता वरचीवर आपण काय करू शकतो, बंद करू शकतो. तर मित्रांनो अशा प्रकारे हा छोटासा व्हिडिओ होता. तर मित्र हो, अतिशय सोप्या पद्धतीने आपण आपल्या फोनवर येणारे अनेक ॲपचे notification कशा पद्धतीनं अगदी काही सेकंदामध्ये कसं आपण notification ऑफ करू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.